गणेश बाप्पा तुम्ही बाहेर जाऊ नका बरं का. ते ना आपण जेवण दिलं आता कसं आहे नवरात्री आहे, नवरात्रीचं आपण जेवण ठेवलं सगळ्याला, तर तुम्हाला त्या भाज्या गिज्या आणावं लागेल ना आता. मग सामान आणा बरं जाऊन. आणतो ना मी शांते, दम धर ना जरा. हा काय काय सब्जी आणायची सांग बरं. मी काय म्हणते, एक गोबीची सब्जी आणा, गोबीची भाजी करून घेऊ, आणि एक वांग्याची करू, वांगे आणा, दोन भाज्या करू. कसं आहे, एक कोण खातं एक कोण नाही खात, याला कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. अहो शांते, ते वांग्याची भाजी कशाला? हा ते वांग्यानं कसं आहे, कोणाला खाजल राहते, कोणाला खाजू येते येते, मग ते म्हणते का एवढं बोललेलं एवढ्या मोठ्यापणानं आणि भाजी केली वांग्याची आणि आम्ही खात नाही, असं होऊन जातं मग ते. मग काय करा, गोबी आणा, हा ना गोबी, आणि कांदे बी आणा बरं का, कांदे आणा, गोबी आणा, मिरची आणा, कोथ भाजी बी आणा, हे मेथीची भाजी आणा, दोन चार गड्डे आणा मेथीची भाजीच्या बी. तुम्ही जा बाजारात, सकाळ सकाळी गर्दी राहत नाही, काही राहत नाही, माल वगैरे चांगला चांगला भेटत, नंतर दुपार चांगला भेटत नाही, साडेल सुडेल राहतं बरं का. लवकर जा आणि घेऊन या तुम्ही. बरं बरं मी आणतो सगळं आणतो, बाजारात जातो तुला आणून देतो सगळं. बस ते गंगीला बोलून घेते, गंगीला बोलते, अजून एक दोन बाया बोलते, ते कसं आहे मग स्वयंपाक करा लागन, स्वयंपाक करा लागन आणि मी भाजी बनवून घेईन मी. बरं बरं करतोय हिशोबानं, मी जातो आणि मी आणून घेतो. आता जातो मी बाजारात. अहो गंगे आहे का घरी? अरे गंगे, अरे गंगे बाहेर ये ना, आहे का घरात? अरे हे तर शांता काकूचा आवाज दिसतो, कायला बोंबलू राहिले काय माहित बाहेर, कायला आले पाहते जरा बाहेर जाऊन. अरे काय झालं शांता काकू, आवाज देत होते, हा काय झालं? अगं काही नाही झालं गंगे, ते आपल्या घरी नवरात्रीचं जेवण आहे, म्हणलं चला गंगे आपल्याला स्वयंपाक करायला लागन, गंगेला घेऊन जाऊ आणि जाता जाता कांताला घेऊन जाऊ. अं, चल बरं कांताला घेऊन ये आणि कांताला बोलव, तुला शांताबाईन बोलवलं म्हणा, त्याच्या घरी जेवण म्हणा, आणि जा त्याला घेऊन ये आणि आपल्या घरी ये लवकर. अहो शांता काकू मी येते, मी येते बरं का, मग काही नाही, पण ते आपण कांताबाईच्या घरी नाही जात बाबा. ते कांता कसे आहे ते तुम्ही जा त्याच्या घरी, तिला बाय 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 करीत राहते ती, ते मला मग उगाच म्हणते मग तू काय आली आणि तू चमची का, आणि त्याला कोण नाही धाडलं आणि ते कोण नाही आली माझ्या घरी, ते ते उग- उगाच रिकामं रिकामं काही काही राहते. तुम्ही जा आणि मी येते तुमच्या घरी. बरं मी त्याला बोलून आणते, मग तू लवकर ये पटकन ये बरं का आमच्या घरी. अं, जेवणा स्वयंपाकच्या स्वयंपाकची तयारी करायची, जेवणाची तयारी करायची, आणि कसं आहे माहिती आहे का, आणि आता उशीर नाही झाला पाहिजे बरं का. शांता काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळ्यात पहिले मी येते तिथं, बस सगळ्यात पहिले मी येते, तुम्ही जा, हा, जा तुम्ही, मी येते, अजून एखादी बाई घेऊन येते मी सोबत बरं का. बरं बरं मी कांताच्या घरी जाते, तू लवकर ये बरं का. झालं का बाजार? हा कस काय बाजार? आणि मला तर लयच महाग दिसू राहिला आज बाजार. आणि म्हणे का लाडके बहिणचे आले तीन हजार, आले तीन हजार. अरे लाडके बहिणीला देऊ राहिलं आणि दाजीचे घेऊ राहिलं, असंच झालं ती गंमत. नाही ना, काय असं झालं बाजारा, आत्ताच आले बाजाराला. हा आणि लयच महाग आहे, जादाच महाग दिसू राहिलं खरंच आज बाजार. हा इकडून देऊ राहिलं आणि इकडून देऊ राहिलं आणि इकडून घेऊच राहिलं, घेऊच राहिलं फक्त ते. ए, घ्या ना लाडके दाजी, घ्या ना, काय लागतं सांगा ना. आलू आहे, गोबी आहे, कारले आहे, काकडी आहे, भेंड्या आहे, सगळे आपल्यापाशी. तुम्हाला काय लागतं लाडके दाजी, घ्या ना, तुमच्यासाठीच आहे. अरे घेतो ना लाल, थांब ना जरा, लयच गई वाटतं तुला.
हा अरे बोलू दे, दोन गप्पा होऊ राहिले, गावातली बाया भेटली म्हणून बोलू राहिलं, नाही तर कोण बोलतो, कोणाला एवढा टाइम आहे. घेतो तू ऐकूनच घ्यायचंय सगळं, आलू घ्यायची, गोबी घ्यायची, कोथिंबीर घ्यायची, भाजी घ्यायची. आणि सविता आपल्यापाशी ना नवरात्रीचं जेवण आहे, त्याच्या सामानसाठी आलो मी. आणि तुला बरं झालं तू बी भेटली, तुला नवरात्रीत जेवण आहे, यायचं बरं का. हा सगळ्यात पहिले तुला सांगू राहिलो आणि पक्का यायचं बरं का. आणि ते शांत तुला म्हणते नाही म्हणते, लक्षात राहतं नाही राहतं, आता मी सांगून दिलं तुला, यायचं बरं का पक्का. ना येऊ ना, पक्का येऊ ना. आता म्हणल्यावर कोणी नाही येणार का बरं का, असं देवा देवीचं काम असल्यावर. आणि तुम तुमचं काय, तुम्ही नाही म्हणले असते तर शांताबाईनी म्हणलीच असती मला घरी. अरे ते शांत जाऊ दे तिकडं, हा, ते शांतच काय, मी म्हणलं ना तुला एकदा, मी म्हणलं यायचं बरं का. हा नाही म्हणायचं नाही आपण म्हणल्यावर बरं का, पक्का यायचं बरं का तो. अरे तुला काही स्वर्गात जायची इच्छा नाही का? जरा हिसाबन लाव, तू बी पुण्य कमी जरा, पुण्य कमी हो. हा दे जरा पाच पाच किलो दे, साबण लाव, पाच किलो आलू, पाच किलो गोबी दे, कोथिंबीर घ्यायची आहे, मेथीची भाजी घ्यायची आहे, मिरच्या घ्यायची आहे. हा हिसाबन लाव, पुण्य कमी तू बी जरा. अरे असं कसं, हे गाव समय जेवण थोडी आहे म्हणे मा बेस लावणार. अरे तुमचं कोण जेवण आहे, तुम्ही जेवण गाव करू राहिले गावाला. हा आणि म्हणे मा हिस्सा लाव, अरे पैसे न्याय लागन तुम्हाला, तेव्हा ते तुम्हाला पुण्य भेटन, असं फुकट नेल्यावर थोडी पुण्य भेटणार तुम्हाला ते. अरे बाबा तुला तसं नाही म्हणलं मी, हा फुकट थोडी द्या सांगितलं तुला, म्या फुकट मागितले तुला. अरे माझ्याकडूनच जेवण आहे, मी पैशानेच घेऊन चाललो, फक्त तुला म्हणलं का हिसाबन लाव, हिसाबन लाव थोडस. दाजी साबणच लावणार मी, तुमचे कोण जादा घेऊन काय करणार मी? हा तुम्ही चांगलं काम करू राहिले, तुमचे कोण जादा नाही घेणार, हिसाबनच देतो, जा घेऊन जा तुम्ही. म्हणजे चांगलंच आयटम नेलं पाहिजे, खराब खुराब नको देऊ बर का. हा खराब खुराब देईन आणि ते जेवणात आलं ना मग दोन लोक उगाच नाव ठेवते मला का शांतारामनं जेवण केलं आणि आणला सडेल सुडेल मटेरियल उचलून बाजारातून. नाही आपल्या कसं चांगलंच आहे, आपण खराब देतच नाही. कसं आहे आपण गिऱ्हाईकाला आहे ना फसीत नाही, कधीच फसीत नाही. कसं आहे गिऱ्हाईकला एकदा दिलं तर गिऱ्हाईक दुसऱ्यानं वापस आलाच पाहिजे आपल्यापाशी, म्हणून आपल्याकडे एकदम भारी भारी आणि ताजं ताजंच आयटम राहतं. घाबरू नको तुम्ही, घेऊन जा बिनधास्त घ्या. मित्रांनो मी याला सांभाळतो तेव्हा लग तुम्ही आपला चॅनल सांभाळा बरं का. सांभाळा म्हणजे सबस्क्राईब करा, व्हिडिओ चांगला आवडला असेल ना तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडती. आणि दुसऱ्या पार्टमध्ये पाहू आपण भाजी कशी झाली, काय झाली, जेवणाचा कार्यक्रम कसा पद्धतशीर झाला.